नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point educational YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण कालपासून जे आहे तलाठी भरती घोटाळ्याच्या प्रकरणाविषयी मित्रांनो आपण रेग्युलरली आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला अपडेट देतच आहोत. तर मित्रांनो, आता जी सध्याची महत्त्वाची अपडेट म्हणजे जे की आपले उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता या संदर्भामध्ये मित्रांनो बोललेलं आहे. तर त्यांनी काय म्हटलेलं आहे या तलाठी भरती संदर्भात घोटाळ्याविषयी, तर आपण संपूर्ण जाणून घेऊ. तत्पूर्वी ही शॉर्टमध्ये माहिती आपण जाणून घेऊ की नेमकं काय आहे. तर ही घोटाळा जे आहे मित्रांनो, वनरक्षक परीक्षेत चौपन्न मार्क्स आणि तलाठी परीक्षेमध्ये दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क्स हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. तर हे एका विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये नसून मित्रांनो अनेक विद्यार्थ्यांना जे आहे जे की नॉर्मलायझेशनच्या पद्धतीच्या नावाखाली जे आहे भरपूर सारे मार्क्स त्यांना दिलेलं आहे. तर आपण सविस्तर वार्ता जाणून घेऊ आपण शॉर्टमध्ये, त्यानंतर पाहूया की उपमुख्यमंत्री साहेबांनी नेमकं काय म्हटलेलं आहे. तर यामध्ये मित्रांनो म्हटलं आहे की राज्य सरकारने मेगा भरतीला सुरुवात केली आहे. त्यानुसार सरळ सेवा भरतीच्या जाहिराती निघून सदर पदासाठी परीक्षाही घेतली जात आहे. नुकतीच वनरक्षक पदाच्या परीक्षे भरती परीक्षेबाबत बराच काळ असलेल्या युवा उमेदवारांची प्रतीक्षा संपली असून एक हजार दोनशे छप्पन वन वनरक्षकांची भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय जे की शासनाने घेतला आहे. तर सदर प्रक्रिया वेगात पूर्ण करण्याचा निर्देश जे की वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहेत. मात्र काही दिवसापूर्वी जे की निघालेल्या तलाठी भरतीच्या परीक्षेत घोटाळा समोर आल्याने आता खळबळ उडालेली आहे. तर घोटाळा तर शंभर टक्के मित्रांनो समोर आलेलाच आहे, ज्यामध्ये त्यांनी सर्व काही माहिती दिलेली आहे. तर यामध्ये विस्तृतमध्ये मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जे की तलाठी भरतीच्या परीक्षेचा पेपर फुटल्याची माहिती माध्यमातून समोर आली होती. तर या परीक्षेच्या भरतीसाठी मोठा घोटाळा जे की असून संबंधित परीक्षा घेणाऱ्या एजन्सीकडून हे टेंडर काढून घेण्याची मागणीही उमेदवाराकडून होत आहे. जसं की टी सी एस या कंपनीने ही जी आहे तलाठी भरती घेतलेली होती. त्यातच नुकतेच तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल हाती आला असून या परीक्षेत एका उमेदवाराला दोनशेपैकी तब्बल दोनशे चौदा मार्क्स पडल्याने या परीक्षा व तपासणीतील जो की यांचा जो कारभार आहे जो की चव्हाट्यावर आला आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने याकडे शासनाने लक्ष वेधले असून या प्रकरणी एस आय टी मार्फत चौकशी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो हे होतं जे की आपण सध्या स्थितीपर्यंत जे की दुपारी हे संपूर्ण काही बारा वाजेपर्यंतची स्थितीमध्ये हे सर्व काही घडलेलं होतं. परंतु त्यानंतर जे आहे जे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे आता त्यावर एक आपल्याला भाष्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की नेमकं घोटाळा झाला असेल तर परीक्षा जी आहे जी की पुनर्पद्धतीने घेतली जाणार आहे, म्हणजे की ही भरती रद्द केली जाणार असेल अशी त्यांनी जी की माहिती दिलेली आहे. तर आपण ती देखील आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊ. जसं मित्रांनो जे त्यांनी पुणे येथे असं म्हटलेलं आहे की तलाठी भरती परीक्षेत मोठा व्यवहार गैरव्यवहार झाल्याचा आरोप जे की काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. तर या प्रकरणी विशेष तपास पथक एस आय टी नेमणूक चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे.
या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे की वडेट्टीवार यांनी या प्रकरणी पुरावे सादर करावे, ते मिळाल्यास परीक्षा रद्द करण्यात येईल अशी भूमिका घेतलेली आहे. म्हणजे की मित्रांनो, आपल्याला माहिती आहे सर्वांना, आपल्या टेलिग्राम ग्रुपवर व तसंच इतर हँडलवर आपण सर्वांनी जे आहे जे की वनरक्षक आणि तर तलाठी भरतीमध्ये ज्या विद्यार्थिनीला जे आहे जे की उमेदवाराला जे आहे जे की तलाठीमध्ये छप्पन गु सॉरी जे वनरक्षकमध्ये छप्पन गुण आहेत, परंतु तलाठी भरतीमध्ये त्या विद्यार्थिनीला जे की दोनशे चौदा गुण मिळालेले आहेत. हे आपण दोन्ही स्क्रीनशॉट आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सो इतर सर्व प्लॅटफॉर्मवर तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. तसं मित्रांनो, तरी पण सरकारला जे आहे ते पुरावा हवा आहे की कोणत्या पद्धतीनं जे की गैरव्यवहार झालेला आहे. तर आता आपल्याला डायरेक्टली जे आहे ट्विटर हँडलद्वारे जे की आपलं जे गृह विभाग आहे, महसूल खातं, या दोघांना आता झोपेतून उठवायचं आहे आणि मित्रांनो त्यांना जे आहे जे की सुस्पष्ट आपल्याला पुरावे पाठवून द्यायचे आहेत की पहा पुरावा, या पुराव्यानुसारच आम्ही बोलत आहोत, हे त्यांना आता पटवून द्यायचं आहे. मित्रांनो, जसं की सर्वांनाच माहिती आहे की गोळ हा शंभर टक्के झालेला आहे, कारण का ज्यावेळेस तलाठी भरती चालू होती त्यावेळेस मित्रांनो आपल्याला माहिती होतं की थोडीफार अफवा पसरली होती की पेपर हा लीक होत आहे, एक्झाम सेंटरमध्ये चिठ्ठ्या पुरवल्या जात आहेत, अशा प्रकारच्या आपण अनेक बातम्या ऐकल्या होत्या, परंतु आपण त्या बातम्यांकडे तेवढं आपण लक्ष नाही दिलं. परंतु आता फायनली जे आहे सर्व काही आता बाहेर आलेलं आहे. घोटाळा हा शंभर टक्के या परीक्षेमध्ये झालेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये बीड जिल्ह्याचे देखील दोन उमेदवार आहेत ज्यांना जे आहेत कोतवाल परीक्षेमध्ये साठ ते पासष्ट गुण मिळाले आहेत, परंतु तलाठीमध्ये दोनशे दोन दोनशे तीन असा त्यांचा स्कोअर झालेला आहे. तर या संपूर्ण बाबतची चौकशी आता होणे अतिशय महत्त्वाचं आहे. जर यावेळेस आपण आता थांबलो तर भविष्यामध्ये मित्रांनो जेवढे काय सरळ सेवा भरत्या येतील त्यामध्ये मित्रांनो शंभर टक्के जे की शंभर टक्के ते पैसे घेऊनच सर्वांना जे सिलेक्शन होणार. जे गोरगरीब विद्यार्थी असतील, जे मेहनती विद्यार्थी असतील त्यांच्यावर शंभर टक्के हा अन्याय होणार असेल. त्यामुळे आताची ही परीक्षा रद्द होणे आवश्यक आहे किंवा त्याला ऑप्शन म्हणून टी सी एसने जे आहे जेवढ्या काही एक्झाम सेंटरवर परीक्षा घेतलेल्या आहेत, जे काही संशयित विद्यार्थी आहेत त्या सर्वांचे C C T V footage आणि जे नॉर्मलायझेशनची पद्धत यूज त्यांनी केलेली आहे व त्यांचे रॉ मार्क्स काय आहेत हे त्यांना स्पष्टपणे दाखवणं हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर आता पुढील प्रतिक्रिया काय असेल, जे की आपले उपमुख्यमंत्री साहेब सध्याला म्हटले आहेत की पुरावे दाखवा, तर आपण त्यांना शंभर टक्के पुरावे दाखवू, त्यांच्या ट्विटर हँडलवर दाखवू, त्यांना पर्सनली ईमेल करून आपण दाखवू की नेमकं काय पुरावे आहेत आणि आम्ही कशाच्या जोरावर बोलत आहोत. तर मित्रांनो, तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप मात्र जॉईन करायला विसरू नका, कारण का या लढाईमध्ये तुम्हा सर्वांचा तेवढाच महत्त्वाचा वाटा आहे जो की आमचा आहे मित्रांनो. कारण का तुम्ही जर यावेळेस शांत बसलात तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासाठीच हे खूप हानिकारक असणार असेल. त्यामुळे ट्विटर असेल किंवा टेलिग्राम असेल, सर्व हँडलला जे आहे आपल्याला आता जे की गृह खातं असेल, महसूल खातं असेल, सर्वांनाच ईमेल्स करून, त्यांच्या ट्विटर हँडलला ट्विट करून, रिट्वीट करून त्यांना जे आहे पुरावे जे की मित्रांनो आपल्याला दाखवायचे आहे. तर आपण सर या संदर्भात सर्वात सर्वात पहिला आपण शॉर्ट नोटीस आपल्या टेलिग्राम ग्रुपवर देणार आहोत. त्या शॉर्ट नोटीसनुसार आपल्याला सर्व काही आपलं कामकाज पाहावयाचं आहे. तर मित्रांनो, अशी होती अपडेट जे की उपमुख्यमंत्री साहेबांकडून मिळालेली आहे, जे की त्यांना पुरावे पाहिजे आहेत, तर आपण शंभर टक्के त्यांना पुरावे देऊ. आणि मित्रांनो, अशा लेटेस्ट अपडेटसाठी तुम्ही मित्रांनो आपला टेलिग्राम ग्रुप मात्र जॉईन करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.